नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा, या सर्वांचा मे महिन्यात हरभऱ्याच्या भावावरती परिणाम काय होणार आणि या परिणामानंतर काय मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? या प्रश्नाचं घेऊयात आता उत्तर. बघा मित्रांनो, या वर्षीची परिस्थिती, यंदा आपल्या सर्वांना माहित आहे की हरभऱ्याची लागवड कमी झाली आणि यामुळे हरभऱ्याचं उत्पादन घटले. शिवाय यंदा हरभऱ्याचा शिल्लक साठा देखील कमी आहे. त्यातच मित्रांनो तुरीच्या कमी उत्पादनामुळे हरभऱ्याच्या मागणीत प्रचंड या ठिकाणी वाढ होताना दिसत आहे. म्हणजे हरभऱ्याची स्वतःची मागणी, तुरीकडून येणारी मागणी आणि यामुळे मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात तफावत निर्माण होण्याची दाट शक्यता आणि या तफावतीमुळे आपल्याला हरभऱ्याच्या भावात मे महिन्यात 100% वाढ दिसणार. जो हरभऱ्याचा भाव हा सध्या 5400 ते 5800च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा होणार, कमीत कमी 200 ते 300ची तेजी येणार आणि 31 मे पर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव 6000 पार झाला अथवा 6200 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. पण मग या तेजीमध्ये 31 मे पर्यंत म्हणजे मे महिन्यात हरभरा 6500 होणार काय? मित्रांनो, जो माझा अनुभव आहे, जो माझा अभ्यास आहे, जी सद्य परिस्थिती यानुसार तुम्हाला सांगतो, कुणी काही पण म्हणू द्या, पण मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव सध्या तरी 6500 पार होण्याची शक्यता दिसत नाही. भविष्यात 100% हरभरा 6500 काय 7000 पर्यंत जाईल, पण मे महिन्यात नाही. विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, मे महिन्यामध्ये आपण फक्त 25% हरभरा विक्री करा, तोही 6000 ते 6200च्या भावावर. बाकी हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्याने 25% हरभरा विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.